सोडकी अगं दोनदा अरे लगेच सोडायचं हे.
दोनदाच करायचे.
हा, दोनदा दोनदा.
दोनदाच करायचं, चार वेळा नाही करायचं.
दोनदाच.
नाही झालं दोनदा आता.
हा, तिसऱ्या वेळेस जाम पकडायचंय.
अरे आता दोन बारे सोडा पाटा पाटा, टाइम होतोय, त्यात नका टाइम घालू तुम्ही.
परत पकडायचं का तुम्हाला?
हा, तिसरी बारी ही पकडा पटकन जोरात, आता सोडू नका.
आता सोडू नको.
थांब की बरोबर आहे.
ते काळीचीच काय बघ.
अजून यांना बसायचं.
आई मी बसते ना.
ह्याच बोटात असतं सगळं.
घ्यायचं.
इकडे ठेव की हात.
स्नेहले डायरीला.
कसं काय?
वहिनी.
ती तिकडे राहिली हा. दुसरा नाही का लाल? दुसरा नाही का तुझा हिरवा बिरवा? खाली अजिबात नाही.
वरती आहे, वरती.
सोडूच नका.
घे गुंड का.
अरे ते कसं
खाली ठेवायचा खाली.
खाली हात ठेवायचा.
ते पाणी सोडून मी उभे.
सोडूच नको. अहो, कसं पाणी
बस बस, आता सोड सोड, जाऊ दे.
हाताला लागली की.
नाही सोडू.
हाताला लागली की, हाताला लागलं सोडायची लगेच.
झालं?
झालं.
तुझं झालं?
काढा.
पुढच्यांनी जरा खाली वाकून बघा, मोरडा बघा.
हम्म. पाच वेळ धर चांगली.
किती चार वेळा सोडायचे?
हम्म.
किती झालं?
तीनदा झाले.
हा, अजून एकदा सोड आणि मग धर.
आता पाचव्यांदा सोडूच नको.
सुटली नाही पाहिजे.
चौथी बारी आता.
आता आज सगळं का अशी बोटात बोट घालायची फक्त.
ना आता तुम्हाला ए तुम्हाला बसायचंय हा.
पकडलंय बघा.
अंगावर अंगावर आला पाहिजे ते पुढं टाकतो. हा हा, तुझंही चुकतंय.
थांबते.
मामी घ्या.
नाव घ्या. नवरीने नाव घ्या.
माझं कुठे मग?
थांब जरा, चौदे तू विसरतोस लगेच. अहो घ्या.
महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विजराव विजराव माझे वृंदावन, मी त्यांची तुळस.
माझा विटेवर उभा सोना अं, सोनानी <laughs> वाढवली घराची शोभा.
वा वा वा. अगं बटन चालू करून ये.
चालू केलं का बरं पाणी? हर्षू, चालू केलं?
इकडं तोंड.
नुसतं बटन चालू करायचं.
पुढं पुढं.
इकडं.
डाव्याच हाताने ना, डाव्या हाताने का?
फक्त बटन चालू कर.
थांब मला.
जास्त नको हे जास्त.
नाही.
जास्त नको घालू रे.
केस सोडली का ते क्लिप काढलं.
तू घाल सोनाली त्याला. हा. तू तिकडे दे क्लिप इकडे.
तू तोंड केलं तिकडे.
नको लागायचं त्याला.
किती वाजले? मी उठले. झोपच नाही रात्रभर. नाश्ता पण नाही केला मी अजून.
झालं पोहे करून.
आता आता ते तू इकडे फिर ग.
मग कुठे आहे? थांबा, मला तिकडे जाऊ दे, मी पाणी देते.
ए मामा, हातला तांब्या की मामा.
पाणी त्याच्यावर पाच तांबे तिच्या डोक्यावर. शैली त्याच्या डोक्यावर होत नाही एक तांबे त्याच्या अंगावर पडेल.
त्यावर मी त्याचं पाणी त्याच्या अंगावर.
हा, हा.
तुझं पाणी त्यांच्या अंगावर पडलं पाहिजे.
त्याच्याकडे दे ना पाणी.
तू घे तांबे बरोबर.
तू घे, तू घे तिच्या डोक्यावर. हा.
होत
वत की बरा बरा.
अरे का काय?
गरम आहे.
नाही काय? ए,
नाही, गरम आहे.
पाच तांबे वत.
डान्स असतो ना नंतर.
हा, बरं. ए, तू डोकं इथं.
थांब, थांब,
डोकं इथं ठेव तू. आणि शैलीवर पाणी त्याच्या डोक्यावर.
हा.
उलटा का तांब्या, उलटा नको फिरवू.
अवघड ते कळाना पन्नास वेळा. हे गरम होय.
काय गार आहे का काय?
बस बस बस.
पाच झाले, पाच झाले.
आता गार करते आणि गरम करते. तिच्या डोक्यावर बावड्या. बावड्या, चांगलं तांबे वतून डो- डोक्यावर डोक्यावर पाणी नाही पडले तिच्या.
सोनाली, तू पण घाल त्याला.
सरळ कर अगं तसं.
बरोबर बघ.
हा.
तू फिर इकडे, चल आता.
हा, आणि तू पण होते त्याच्या
फिर इकडे. ए, व्हिडिओ काढला का?
तू उलटी फिरून तो होत त्याच्या अंगावर.
इकडे फिर, चल तू. तू फिर इकडं.
आता तू अंगावर.
हा, वत. हा.
बस.
हा, वत, वत.
हा. तू तू तिकडे फिर की तिच्याकडे.
नाही.
नाही, बरोबर आहे.
सगळे वेगवेगळे का सांगताय?
ए नाही, असंच बरोबर आहे, असंच बरोबर आहे.
असं बरोबर आहे, पण तिकडे फिरून पण टाक, म्हणजे शूटिंग चांगली आहे.
शूटिंग साठी असं बघतो मी. फिरू का तिकडे?
हा, फिर आता. हा, होत पाणी.
गार नको देऊ हा. बाई, गार नको देऊ.
आता तू वत.
मी होतो आता.
हा, वत तिकडे.
दे ना. नाही नाही.
ते सोळा.
नको नको, जाऊ आता पाच.
झालं.
एकच आहे लाजू.
नको ते.
चला तू जा वरती.
सोडायचं लगेच, एवढं घट्ट लगेच नको धरू.
सुटणारच नाही मला.
चिमटा काढ ना.
मग पहिल्यांदा सोडायचं असतं.
तीनदा कशाला खेळायचं?
ती पाणी टाक.
म्हणा एकदाच खेळायचं.
ए ए
एकदा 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 सेम
फायनल राऊंड आहे त्यांचा.
विजू, पाणी टाक ना.
सेम
त्याचे ऑलरेडी झालेलं
हळू
एकदा एकदा.
आहे.
पडशील.
ए विजू, पाणी टाक ना.
पाहू ना, पोरगी आमची बारीक आहे आधी, नका ताकद घालू.
ओम नमः शिवाय.
नक कशाला?
मंत्र म्हणतो मी.
माझ्या डोळ्यांना पाणी घालू.
लाव की मावशी जराशी ताकद.
ओम नमः शिवाय.
नक नाही,
टाका.
अगं नक कशी लावते अगं, हे असं कुठं असतं का बघा सांगा.
तुम्ही सोडा की पटकन, तुम्ही कशाला बसलाय धरून इथे?
कशाला न
मग जाऊ द्या.
द्या सोडून दाजी, द्या सोडून दाजी, सोडून तिचे पकडून दा- काढून दाखवा.
ओम नमः शिवाय.
मग तुम्ही पण रडा नंतर काय पाहुणे.
नाही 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 रडत ते.
चालतंय ना.
मावशी लगेच सोडल.
का ती
अ पप्पा सांगा ना, बघा किती टाईट पकडली. मावशी रडेल सांग.
तू सोड की.
नाही सुटणार आहे ती. अहो किती नख नाही लावले.
अ, नक नाही.
चिटिंग नाही करायची.
मावशी सोड, मावशी
अरे मला व्हिडिओ
हा, सोडा.
सुटते, सोड.
काढू दे.
बघ मी किती प्रेमाने सोडली तुला.
मी घट्ट पकडली होती मग.
मी किती प्रेमाने सोडले त्यांच्यावर.
ओके, नको सोडू.
आता मी मी तुला सोडणारच नाही.
हा, हे बघ,
बघ पोरगी. दीदी पाणी
चांगली होती का?
चांगली होती की जाऊ.
होय बाई, काय बोलते आता?
आता झाली म्हातारी.
तुझा
आई, आई सोडू नको पप्पा, आलेच खाली.
कुठे?
सोड मोठा गुलाबी बाटली बाटली पाणी सोड मग दोघं.
पाणी घे.
पाणी पाणी पाणी.
पाणी घाला.
ए फायनल राऊंड आहे.
चला, सेमी फायनल.
नावं घ्यायच्यात काय तुम्हाला बी उठून देणार नाही आम्ही तशी.
हा,
आईला तर सुटणारच नाही, आईला तर सुटणारच
आय,
ओम फट स्वाहा.
नाही.
पप्पांनी फक्त धरले.
पप्पांनी धरली सेम धरली वाटतं है ना?
अशीच पकडायची असते अशी.
असं जामणार पण.
बाई.
सुटणार नाही.
आई काय ग, मला नव्हतं वाटलं आधीच हार मानशील.
जाऊ दे, तुला भाकरी करायच्यात म्हणून सोडली. बोट परत अशी अवघडली असती. तिकडं तिकडं
आई आई जाम पकड.
ती कशी असं पिळून धर की अगं, तशी पिळती तशी.
जाम धर, सोडू नकोस.
आई सोडू नको आता तू.
आई सोडू नका.
आई पूर्ण जोर लावायची का?
हा.
हे जाम धर तू.
मम्मी एकदाच चान्स असतो.
ठेव की खाली.
आई सोडू नको अजिबात.
पाण्यात ठेवायचं असतं का?
बाबा हळूहळू जरा, आई लगेच सोडणार आहे.
पप्पा पप्पा, हम्म, आई सोडू नको.
आई दीदीला सगळं माहिती आहे.
सोडली.
सोडली पण.
वेळ झाली आरतीची, रंजा माझ्या प्रीतीची.
वा.